मित्रांनो, हे पहा आमचं नवी मुंबईमधील जुईनगर स्टेशन. हे पहा जुईनगर स्टेशन कसं आहे ते. हे जुईनगर स्टेशन आहे, नवी मुंबईतलं जुईनगर स्टेशन आहे. हे असं जुईनगर स्टेशन आहे. यातून असं आपल्याला एंट्री जायला इथून असं आपण इथं जाऊ शकतो जुईनगर स्टेशनला. आता आपण चाललो आहे जुईनगर स्टेशन. हे नवी मुंबईतलं जुईनगर स्टेशन आहे. तर हे खास तुमच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे, तरी तुम्ही जरूर पहा. हे पहा, इकडे असं जुईनगर स्टेशन आहे. तिकडे असं तो तिकीट काउंटर आहे, तिकडे असं तिकीट भेटतं. हे जुईनगर स्टेशन आहे. इथं प्लॅटफॉर्मचं लिहिलेलं आहे. असं आता हे जुईनगर स्टेशन आहे. हे पहा, इथं असे इंडिकेटर लावलेले आहेत, कोणती गाडी कुठे जाणार आहे ते. हे पहा, असे इंडिकेटर आहे ते. जुईनगर स्टेशन, नवी मुंबईतलं जुईनगर स्टेशन. हे असं स्टेशन आहे जुईनगर, नवी मुंबईतलं. हे असे प्लॅटफॉर्म असे जायला स्टेप्स आहेत. हे जुईनगर स्टेशन तर आपण जरूर पहा. जर आपल्याला आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या नवीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, इकडे मुंबईला जाणाऱ्या ट्रेन्स, जुईनगर स्टेशन, नवी मुंबईमधलं जुईनगर स्टेशन. त्या इकडं पनवेलला जाणाऱ्या गाड्या, अशा पनवेलला जाणाऱ्या गाड्या. पहा तुम्ही, जुईनगर स्टेशन. जर तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हे आपणास विनंती. हे इकडे असं ठाण्याला जायला, इथून असं आपण ठाण्याला जाऊ शकतो. हे ठाण्याला जाणाऱ्या ट्रेन्स इकडे आहेत. अशा ठाण्याला जाणाऱ्या ट्रेनसाठी आता आम्ही चाललेलो आहे. तर हे असं जुईनगर स्टेशन आहे नवी मुंबईतलं. नवी मुंबईतलं स्टेशन मी तुम्हाला दाखवणार आहे हळूहळू. सर्वप्रथम मी तुम्हाला दाखवलेलं जुईनगर, पण ह्या स्टेशनला माझा रोजचा प्रवास असतो या स्टेशनवरून माझा. तर हे पहा जुईनगर स्टेशन. ह्या स्टेशनवर आपला गुलाम पिक्चर आहे ना आमिर खानचा, त्याची शूटिंग झालेली आहे जुईनगर स्टेशन. तर हे जुईनगर स्टेशन आहे. पहा स्टेशन नवी मुंबईतलं असं जुईनगर स्टेशन आहे. असे इथून एकंदरीत 1, 2, 3, 4, 5, 6 प्लॅटफॉर्म आहेत. एक मुंबईला जातो हार्बर मार्गे, दुसरा पनवेलला जातो, एक ठाण्याला जातो आणि एक ठाण्यावरून येतो. असे एकूण 4 ट्रॅक. पहा हे जुईनगर स्टेशन. आता एक ट्रेन आलेली आहे, आता ही जाईल पनवेलला ट्रेन, ही सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. आता ही आलेली आहे, ही जाईल पनवेलला. नाही, बेलापूर ट्रेन आहे, सॉरी, बेलापूर ट्रेन आहे. पहा ही आलेली आहे बेलापूर ट्रेन. तर असं हे जुईनगर स्टेशन आहे.
मला जुईनगर स्टेशन दिसत आहे. पहा तुम्ही कसं आहे जुईनगर स्टेशन. जुईनगर स्टेशन, Navi Mumbai. Harbour line, harbour line आणि ट्रान्स हार्बर लाईन अशा दोन प्रकारचे इथं ट्रेन चालतात. आता ही बघा, हे तुम्हाला दिसते का ट्रेन लांबून येणारी ट्रेन? तर ही आहे पनवेलवरून येणारी आणि ठाण्याला जाणारी ट्रेन आहे. या ट्रेनला भरपूर गर्दी असते. तुम्ही पाहू शकता आता तुम्हाला किती गर्दी असते ट्रेनला. खास आपल्यासाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे. आवडल्यास लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ही बघा, ही गाडी आलेली आहे पनवेल. ही पनवेलला जाणारी गाडी आहे. पाहू शकता तुम्ही किती गर्दी आहे. काही पनवेलला जाणारी ट्रेन आहे. त्या ट्रेनमध्ये मी बसणार आहे. धन्यवाद. आपण शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा याची आपणास विनंती. धन्यवाद. बघू शकता किती गर्दी आहे ट्रेनला. बघा, गर्दी किती आहे.